नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि सोलापूर मतदारसंघाचा कौल, तिथला ओपिनियन पोल समोर येतो आहे. कोण विजयी होणार आहे? सोलापूर मतदारसंघाचा कौल कुणाला? praniti shinde का ram satpute? कोण होणार विजयी, praniti shinde की ram satpute? ही दोघांमधली टक्कर आणि जनतेचा कौल. इथली टक्कर होती praniti shinde आणि ram satpute या दोघांमधली. या दोन उमेदवारांमधून कोण विजयी होऊ शकतं, जनता कुणाला कौल देणार आणि कुणाला सोलापूरचा खासदार ठरवणार आहे? तर हा ओपिनियन पोल समोर येतोय, ज्या ओपिनियन पोलनुसार praniti shinde यांना 6.4 लाखापेक्षा जास्त मतदान मिळू शकतं आणि त्या विजयी होऊ शकतात. तर ram satpute यांना 4.6 लाखापेक्षा जास्त मतदान मिळू शकतं, मात्र ram satpute यांना पराभव यंदा स्वीकारावा लागणार आहे, असा हा ओपिनियन पोल सांगतो आहे. एकूण मतदानापैकी 54% मतदान praniti shinde यांना मिळू शकतं, तर ram satpute यांना 41% मतदान मिळू शकतं, परंतु ram satpute यांना यंदा पराभव सोलापूर मतदारसंघात स्वीकारावा लागणार आहे आणि विजयाची सलामी praniti shinde यांच्याकडे झुकताना पाहायला मिळते, असा ओपिनियन पोल समोर येतो आहे. एकूण मतदानापैकी 4.6 लाखापेक्षा जास्त मतदान praniti shinde यांना मिळणार आहे आणि त्या खासदार होणार असल्याचा अंदाज या ओपिनियन पोलनं वर्तवला आहे. आणि सोलापूर मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची ही लढत ठरणार आहे. शेवटी हा ओपिनियन पोल आहे, हा अंदाज आहे. येणाऱ्या 4 तारखेला जो काही निकाल आहे तो जाहीर होणार आहे. पण हे सगळं जरी असलं तरी ओपिनियन पोलचा जो कल आहे तो praniti shinde यांच्या दिशेनं पाहायला मिळतोय आणि यंदा praniti shinde यांना जनता कौल देणार असल्याचा हा ओपिनियन पोल सांगतो आहे. praniti shinde सोलापूरच्या खासदार होणार आहेत आणि ram satpute यांना मात्र या लोकसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागणार आहे. तुमची मतं काय आहे? तुम्हाला काय वाटतं या सोलापूर मतदारसंघामध्ये हे चित्र काय असू शकतं? कुणाला विजय मिळू शकतो? कुणाच्या विजयाचं पारडं जड आहे? तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.